नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती याचा निकाल लागून अंतिम याद्या प्रसिद्ध होऊन बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये नवनियुक्त तलाठी यांना अपॉइंटमेंट मिळालेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्या ठिकाणी सजा तुम्हाला नियुक्त करून दिलेला आहे. उदाहरणार्थ धुळे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, अशा विविध जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी नवनियुक्त तलाठी यांना त्या ठिकाणी नेमणुका देण्यात आलेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा नवनियुक्त तलाठी बांधवांच्या मनामध्ये, काही भगिनी देखील त्या ठिकाणी नियुक्त झालेल्या आहेत, त्यांच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी थोडी संभ्रम अवस्था असेल, थोडा गोंधळ असेल की नेमकं आता आपण कशा पद्धतीने कामकाज करायचं आहे, नेमकं काय काय आपल्याला त्या ठिकाणी शिकून घ्यावं लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्याचसाठी आहे. अतिशय काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून नवनियुक्त तलाठी यांना त्या ठिकाणी नवनवीन विषय जे आहेत महसूल विभागाशी निगडीत, तर ते शिकून घ्यायला अडचण जाणार नाही. जर आत्ताच तुम्ही व्यवस्थित प्रत्येक गोष्ट शिकून घेतली तर भविष्यामध्ये जी नोकरी तुम्हाला करायची असते तर ती नोकरी करत असताना तुम्हाला कोणतीही अडचण जाणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी तालुका आणि त्या तालुक्यातील सजा, ज्याला आपण तलाठी कार्यालय असं म्हणत असतो, तर ते तुम्हाला नियुक्त करून देण्यात आलेलं असेल. त्यानंतर आपण तो आदेश घेऊन त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये रुजू होतो. आपण एकदा रुजू झालो की त्यानंतर मात्र मग त्या संबंधित सजेवर आपल्याला मंडळ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाजाला सुरुवात करायची असते. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला त्या तलाठी कामकाजाबाबत अबकड काहीच माहिती नाही, तर डायरेक्ट आम्ही सजेवर जाऊन कामकाज कसे सुरू करायचे? तर मित्रांनो, यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे, तर तुमच्या आधी एक जो तुम्हाला सजा देण्यात आलेला आहे, तर त्या सजेवर कोणीतरी तलाठी अतिरिक्त प्रभार घेऊन किंवा त्या ठिकाणी तुमच्या आधी कोणीतरी तलाठी तुमचं कामकाज त्या ठिकाणी करत असतात. मग एकदमच तुम्हाला नवीन ठिकाणी नवीन सजेवर सगळं नवीन असल्यामुळे डायरेक्ट कामकाजाला सुरुवात करता येत नाही. तुम्हाला त्या आधीच्या तलाठीखाली, म्हणजे जे तलाठीच्या हाताखाली त्या ठिकाणी जे सिनियर तलाठी आहेत, तर त्यांना तुम्हाला सहाय्यक म्हणून ते कामकाज शिकून घ्यायचं असतं. कामकाजाला सहाय्यक तलाठी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला कामकाज बघायचं असतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, तलाठी यांचं जे कामकाज असतं तर ते कामकाज हे डेली बेसिसवर जे तलाठ्यांचे 1 ते 21 गाव नमुने असतात, तर त्या गाव नमुन्यांशी संबंधित असं कामकाज आपल्याला करायचं असतं. सद्यस्थितीमध्ये मित्रांनो ई फेरफार आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन सातबारा, ऑनलाईन फेरफार नोंदी आपल्याला टाकाव्या लागत असतात. ते सगळ्यात महत्त्वाचं लॅपटॉपद्वारे म्हणजे सिनियर तलाठी यांच्या लॅपटॉपमध्ये कशा पद्धतीने नोंदी टाकत असतात, कशा पद्धतीने मंडळ अधिकारी ती नोंद 15 दिवस झाल्यानंतर मंजूर करतात वगैरे या गोष्टी आधी बघणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची अजून एक बाब म्हणजे मित्रांनो,